हा माहेरी असेल आमचा चौथा नाही तर पाचवा दिवस काहीतरी. सकाळी मस्त रिलॅक्स बसलेलो होतो. तिथे न्यूजपेपर येतो तर तो वाचण्यातच आमचा अर्धा ते एक तास जातो, कारण न्यूजपेपर वाचला की त्यावर मग एवढं मोठं डिस्कशन चालतं. प्रत्येक एक जीही न्यूज आलेली असते त्यावर एक डिस्कशन चालतं सर्वांचं. मग सर्व मिळून अशा गप्पा वाढतच जातात, तर भरपूर वेळ चालतो. आणि आज होता माझ्या बहिणीचा बड्डे, सो दिवसभर फुल एन्जॉय चाललेला होता. आणि इथे बघा अशी मस्ती चालली होती सर्वांची. माझा भाऊ आणि ती कृष्णाला खुश करण्यासाठी ते काहीही करतात, म्हणजे त्यांना कुठल्याच गोष्टीचं भान नसतं, ते काहीही करतात त्याच्यासाठी. आणि एवढी मस्ती, भयंकर मस्ती करतात की काय सांगू. आणि इथे बघा कृष्णा रडायला लागला, त्याला थोडंसं लागलं आणि जीवावर मेन ही आली की मी हरलो आणि हे सर्व जिंकले. तर तेवढ्यात माझी मम्मी उठून आली आणि लगेच सर्वांना रागवत होती की तुम्ही लहान आहेत का, तो लहान आहे, त्याच्या मनासारखं करा, ह्या सर्व गोष्टी. आणि एका साईडला माझी बहीण तरी समजून घेईल, म्हणजे तिला तिचा खूप जीव आहे, जीव सर्वांचाच आहे, पण तिला असं ना तो रडलेला आवडत नाही, सो असं आहे. पण माझा भाऊ जो आहे ना तो खूप नॉटी आहे, म्हणजे तो जितका रडतो ना कृष्णा तेवढं त्याला जास्त आवडतं, मग तो अजून जास्त करतो. तर तो इथे मुद्दाम करत होता सर्व. आणि मेन म्हणजे ना तो आज घरी राहिलेला क्लास सोडून, त्याचा क्लास होता सकाळी 7 ते संध्याकाळी 7, सो एवढा वेळचा क्लास आणि स्टडी सोडून तो त्याच्यामध्ये मस्ती करण्यासाठी आज घरी होता. आणि बहिणीचाही बड्डे आहे म्हणून तिच्यासोबतही टाईम स्पेंड करूया म्हणून त्याने चक्क आज क्लास बंक केलेला. सो दिवसभर त्याला माहीत नाही पण कितीदा त्याला टोमणे भेटले असतील मम्मीचे आणि पप्पांचे की क्लास सोडून घरी बसला आहे आणि मस्ती करतोय, घरात सर्वांना परेशान करतोय. ह्या सर्व गोष्टी त्याला ऐकाव्या लागत होत्या. <clears throat> पण मुलांचं असतं ना, त्यांना कितीही काहीही बोलून घ्या पण मुलं हसतच राहतात आणि असं राग पण नसतो. आपल्या मुलींना की थोडंसं बोललो कोणी की लगेच आपण रडत बसतो, 2 दिवस कुणाशी बोलत नाही. पण मुलांचं तसं नसतं आणि तो खरंच खूप छान आहे स्वभावाला, म्हणजे खूप मोकळा आहे. सो इथे बघा आता लास्ट हे राहिलं होतं त्यांचं की त्यांना नाचायचं होतं, म्हणजे कृष्णा हरलेला पण त्यांनी असं दाखवलं की तू जिंकला आहे, मग आपण सर्व तू जिंकला म्हणून डान्स करूया. आणि ह्या सर्व गोष्टी इथे चाललेल्या होत्या. आणि तिचाही बड्डे ती तिचं तिच्याच ह्याच्यात एन्जॉय करत होती. ती पण खूप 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 जास्त हॅप्पी होती.
यो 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 यो
अरे तुला पंचर आहे पक्का पक्का वो करतोय रे.
केलाय. खेळ खेळ खेळ.
अरे मला काय उतरून टाकलं तू?
टाक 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 टाक.
बसणार रे बाबा.
हा.
माय हो.
दाखव, दाखवतो नको.
I am. बाबा बाप. ते काय झालं माझ्या पुढच्या?
आणि मी सांगतो तुला, राणी आली.
आज सांगायचं नसतं राणी दीदी.
नानी.
सो गाईज, आता आम्ही चाललो आहे मार्केटला. थोडंसं मार्केटमध्ये काम आहे आणि बँकेतही मला काम आहे. सो आम्ही दोघी निघालो आहेत. गाडी नाही आहे घरी, सो आम्हाला ॲटोने जावं लागणार आहे. तर चला निघतो आता. ऊन भरपूर आहे, जाण्याची इच्छा अजिबात नाही आहे, पण जावंच लागणार आहे. सो चला. सो खूप सारी मस्ती झाल्यावर आम्ही दोघी निघालो होतो मार्केटला जाण्यासाठी. म्हणजे कृष्णाला झोपवला आणि मग तेव्हा आम्ही निघालो. माझी मम्मीही त्याच्याजवळ होती आणि आम्हाला खूप सारी शॉपिंग करायची होती. आम्ही दोघींनी ठरवलेलं की आपल्यासोबत तिसरा व्यक्ती कोणीच घेऊन जायचा नाही, कारण एवढी बडबड करतात आमच्या मागे, एवढे पैसे खर्च करतायत, मग कशाला घेतायत, इतकं चालतं आमच्या दोघींच्या मागे. म्हणून आम्ही आधीच ठरवलेलं की शॉपिंगला जाताना आता कोणालाच न्यायचं नाही, आपण दोघींनी जायचं. दोघी मिळून निघालो आम्ही शॉपिंगला आणि तिथे मार्केटमध्ये घुसल्यावर आम्हाला कुठलंच भान नव्हतं. आम्ही फार शॉपिंग करत होतो आणि मलाही कुठलं शूटिंग वगैरे घेण्याचं काही लक्षात नाही राहिलं. पण घरी आल्यावर मी हा एक टॉप जो आहे तो घालून बघितला, जो मला खूप आवडला. फक्त त्याला थोडं ना फिटिंग करावी लागणार आहे, कारण तो थोडासा सैल होतोय मला. तर मी त्याला घालून बघितला, मला खूप छान आवडला. म्हणजे शॉर्ट कुर्ती जी असते ना त्या टाईपमध्ये तो होता बघा, खूप छान दिसत होता. म्हणून म्हटलं चला ही एक क्लिप तुमच्यासोबत शेअर कर. त्यानंतर बहिणीचा बड्डे असल्यामुळे आम्ही रात्री बाहेर जेवायला गेलो होतो हॉटेलला. आणि हो, आज एक गोष्ट शेअर करते मी. माझ्या ना बहिणीचा साखरपुडा आहे, म्हणजे मावशीच्या मुलीचा. तर साखरपुडा ज्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी मला बदलापूरला यावं लागलं, कारण कृष्णाचे पेपर होते आणि त्यासाठी मला रिटर्न यावं लागलं आहे. इतकं मन तिकडे वळत होतं. म्हणजे झालं असं की मी बदलापूरला यायला इकडे दुसऱ्या गाडीत बसली आणि तिकडे माझे मम्मी पप्पा बहीण भाऊ सर्वजण दुसऱ्या गाडीत बसले साखरपुड्याला जाण्यासाठी. तर ते मला खूप हर्ट होत होतं, कारण एवढा म्हणजे जे आम्ही भाऊ बहिणी आहेत ना सर्व, त्या खूप जवळ आहोत एकमेकांच्या, बॉन्डिंग खूप छान आहे आमची. पण अशा काही अडचणी असल्या ना तर सर्व काही सोडून द्यावं लागतं आणि मला तेच खूप हर्ट होत होतं की आज तिचा साखरपुडा आहे आणि एवढ्या जवळ येऊन मला रिटर्न जावं लागतं आहे. पण काही गोष्टींच्या पुढे बरंचसं नाही चालत, तर त्यामुळे ते सोडून द्यावं लागतं. पण लग्नाला मी खरंच खूप एन्जॉय करेल. आणि हो, तू माझा ब्लॉग बघत असशील तर तुला मनापासून सॉरी सांगते. लग्नाला खरंच लवकर येईल आणि खूप खूप धमाल करू आम्ही तुझ्या लग्नात. आणि साखरपुडा तर तुझा झालेलाच आहे, तुला नवीन आयुष्यासाठी खूप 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 शुभेच्छा. आणि येस, इतकंच. <laughs> ओके, पुन्हा एकदा सॉरी. सो चला, इथे बघा आम्ही हॉटेलला पोहोचलेलो होतो आणि त्यानंतर ना जेवण वगैरे केलं मस्त. खूप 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 टाईम स्पेंड केला एकमेकांसोबत. असे एकत्र बसून जे गप्पा मारण्यात मजा आहे ना ती कुठेच नाही आहे. कारण घरामध्ये पण बसलं ना तर सर्व एका जागेवर नसतात, सर्व इकडे तिकडे असतात, पण ही जागा खूप मस्त असते. जेवण करताना सर्व छान गप्पा मारतात एकमेकांसोबत. सो चला, नंतर आम्ही इथे गोला वगैरे खायला आलेलो, खूप एन्जॉय केला तो दिवस. अशाच प्रकारे हा दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. पुढचा व्हिडिओ डायरेक्टली बदलापूरचाच भेटेल, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching.